अमेरिकेतील सुप्रीम कोर्टाने एका प्रकरणामध्ये पन्नास वर्षांपूर्वीचा एक निकाल बदलला आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे आता अमेरिकेतील महिलांना कायदेशीर गर्भपात करण्याचा अधिकार नसेल. नमस्कार, मी श्रुती आणि LetsUpp मराठीमध्ये आपलं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात अमेरिकेतील गर्भपातासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयासंदर्भात. अमेरिकेतील गर्भपाताविषयीचा हा कायदा नेमका काय आहे पाहूयात. एकोणीसशे त्र्याहत्तर साली जेव्हा रो विरुद्ध वेड खटल्यामध्ये अमेरिकन सुप्रीम कोर्टाने महिलांना कायदेशीर गर्भपात करण्याचा अधिकार दिला होता. मात्र नुकत्याच दिलेल्या एका निर्णयानंतर आता अमेरिकेतील राज्य गर्भपाताविषयी स्वतंत्र आणि गर्भपात विरोधी कायदे बनवू शकतील. अमेरिकन सुप्रीम कोर्टाने दिलेला गर्भपातासंदर्भातील हा निर्णय पोपचा प्रभाव असल्याचं देखील बोललं जातं, कारण एकोणावीसशे एकावन्न मध्ये बारावे पोप पायस यांनी दिलेलं भाषण यासाठी ऐतिहासिक ठरलं आहे. त्यांनी आपल्या या भाषणामध्ये म्हटलं होतं की जन्माला येणाऱ्या प्रत्येक भ्रूणाला व्यक्तीप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे, कारण त्याला मिळालेलं हे जीवन त्याचे आई-वडील, समाज किंवा प्रशासनाने दिलेलं नसून हे त्याला ईश्वराने दिलं आहे. त्यांच्या या भाषणानंतर अमेरिकेतील धार्मिक संघटनांसाठी हा महत्त्वाचा मुद्दा बनला. आता पाहूयात भारतातील गर्भपातासंदर्भातील कायदे काय सांगतात. एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये पहिल्यांदा भारतामध्ये गर्भपातासंदर्भातील कायदा पास झाला. त्यामुळे महिलांना कायदेशीर गर्भपात करण्याचा अधिकार प्राप्त झाला. मात्र यामध्ये देखील काही परिस्थितींना धरूनच हा गर्भपात महिलांना करता येतो. त्यानंतर पंचवीस मार्च दोन हजार एकवीस मध्ये गर्भपात कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या बदलांनुसार भारतामध्ये बलात्कार आणि व्याभिचारासारख्या प्रकरणांमध्ये गर्भपाताची मर्यादा वीस आठवड्यांवरून चोवीस आठवडे करण्यात आली आहे. मात्र यासाठी देखील दोन डॉक्टरांची मंजुरी असणं आवश्यक आहे. तर सामान्य परिस्थितीनुसार भारतामध्ये एका डॉक्टरांच्या मंजुरीने वीस आठवड्यांपर्यंतचा गर्भपात करता येतो. तर आता पाहूयात कोणत्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये भारतात गर्भपात करण्यास परवानगी दिली जाते. यामध्ये गर्भवती महिलेच्या मानसिक तसेच शारीरिक आरोग्याला धोका असेल तर गर्भपात करता येतो. त्याचबरोबर जन्माला येणाऱ्या बाळामध्ये व्यंग असेल तरी देखील गर्भपातास परवानगी दिली जाते. तसेच एखाद्या महिलेला बलात्कार किंवा व्याभिचारातून गर्भधारणा झाली असेल तरी तिला देखील चोवीस आठवड्यांपर्यंतचा गर्भपात करण्याची परवानगी आहे. यामध्ये आणखी एक परिस्थिती आहे, ती म्हणजे एखाद्या महिलेच्या संतती नियमनाच्या साधनांनी काम केलं नसेल तरी देखील तिला गर्भपात करण्याचा कायदेशीर अधिकार भारतामध्ये दिला जातो. आता पाहूया इतर देशातील गर्भपातासंदर्भातील कायदे काय सांगतात. Switzerland, France, England, Nepal, Austria, Norway, Iceland, Spain, Italy यासारख्या बावन्न देशांमध्ये वीस आठवड्यांपेक्षा अधिक असलेल्या गर्भाचा गर्भपात करण्यास परवानगी आहे. तर Denmark, Canada, Ghana, Germany, Vietnam, Zambia यासारख्या तेवीस देशांमध्ये महिलांना आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये कधीही गर्भपात करण्याची परवानगी आहे.